हा, रेडी रेडी. मला भरलं तुझं वार ग. हा, एक नंबर. थांबा, मी तुमच्या बाजूला येतो अजून. हा, रेडी. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झालं, मला मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तू माझ्याकडं. होय, तुझ्या माग माग किती भोळत्यात गोंड ग, पण माझ्या काळजात I love यूचा झेंडा ग. तुझ्या माग माग किती भोळत्यात धुंड ग, पण माझ्या काळजात I love यूचा झेंडा ग. मी तुझ्यासाठी धडपडतीन माझं निशाण फड किती आवडत मनाला मन उचकून उठतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मेरी आई को ससुरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरी आई को ससुरवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या. तुझसे मिलने आ जाओ क्या, ओ क्या लेके जाओ क्या, मैं तुझसे मिलने आ जाओ क्या. ए सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानत, सुटला माझा पदर बाई मी. बाई असं बसा बरं गुडघ्यावर, गुडघ्यावर बसा बरं, गुडघ्यावर बसा बरं. बाई सुटला माझा पदर बाई मी, बाई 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 सुटला माझा पदर बाई मी, आनंद होते भानात. पदर पदर कुठं पदर, सोलापूरची चादर वाटते बर का. बाई सुटला माझा पदर बाई मी, अगं होते भानात. आणि काळूबाईचं वारं माझं भरलंय अंगात. काळूबाईचं वारं माझ्या भरलंय अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या
हळदी राजा उधा उधा उधा.
शिक्का द्या, शिक्का द्या.
आईच्या गावात. अगं माझी आई, मी म्हणलं आता कुठलं लिंब आणायचं, हळदी कुंकू आणायचं, तर खरंच मोसम मध्ये आल्या होत्या. कसं करावं, अवघड. वहिनी, प्रार्थना करा, काही नाही, फुकट फक्त आशीर्वाद द्यायचा मनापासून. माऊली, जगाच्या पाठीवर पुरुष किती जरी मोठा झाला तर तुमच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. कारण की पुरुष किती जरी ग्रेट असला तर तुमच्या आशीर्वादाशिवाय तो ग्रेट नाही. कारण की नऊ महिने नऊ दिवस तुम्ही पोटात ठेवता, त्याच वेळेला पुरुषाचा जन्म होतो. तुम्ही ग्रेट आहे, तुमच्या नारी शक्तीला माझा मानाचा मुजरा आहे, तुम्हाला सगळ्यांना सॅल्यूट आहे. त्यामुळे आज तुम्ही माऊली, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. आज आम्ही किती जरी मोठं झालो तर माऊली तुमच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. आणि तुमचा आशीर्वाद जर अशोक भाऊच्या पाठीशी लागला ना माऊली, तर आपली शब्द आणि खात्री आहे की आमदार ते नक्की होतील. दोन्ही हात वरती स्वतःसाठी. बाई पण भारी आहे, बाई पण आहे म्हणूनच सगळं काय आहे, म्हणून स्वतःसाठी दोन्ही हात वरती करायचे. दोन्ही पण रेडी. बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा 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 देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे. अरे संसार संसार जसं तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. हे संसार संसार जसं तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण बसू नका आता, बसलं की मरते बर का, उभं राहा. जे कार्यक्रम आवडला का? असंच प्रेम राहू द्या. वा. आता हे गाणं, हे गाणं माझं आहे. हे गाणं पहिल्यांदा तुम्हाला एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
अरे दिल माझं तुझ्यावरीच आहे गया रे, दिवस रात सपनात तूच आया रे. दिल माझं तुझ्यावरीच आहे गया रे, दिवस रात सपनात तूच आया रे. जोडी तुझी माझी जणू राजा राणी, जोडी तुझी माझी जणू राजा राणी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी.
धन्यवाद. बस बस. गुलाबी साडी लास्ट. प्यार करे छो झाला मला प्रेम झाला.
I love you, प्यार करे झाला मला प्रेम झाला.
मार डाला मुझे मार डाला.
I love you.
झाला मला प्रेम झाला, मार डाला मुझे मार डाला.
I love you, प्यार करे झाला मला प्रेम झाला.
I love you, प्यार करे
झाला मला प्रेम झाला.
मार डाला मुझे मार डाला. एकीला सुद्धा गाणं म्हणता नाही आलं, एकीने पण डान्स बरोबर केला नाही. तुम्ही म्हणाल ते गाणं म्हणतो का? मुळीच नव्हतं रे. सगळ्यांनीच करायचं मिळून. कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले मना, तुझ्यासाठी आले मना, तुझ्यासाठी आले मना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो गाणं उत्सवना, मुरली वाजवितो गाणं उत्सवना. तुझ्यासाठी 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 आले मना, तुझ्यासाठी आले तुझ्यासाठी आले मना.
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी राहिले उपाशी, तुझ्यासाठी केली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपाशी. मुरली वाजवितो गाणं तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले
तुझ्यासाठी आले. काय नाही, हिने तर कापड वाळू घातली, धुवून वाळू टाकली, वाळू घातली. ताई सगळ्यांना द्यायचं का बक्षीस? काय वाटतंय तुम्हाला, द्यायला पाहिजे ना? जाऊ सगळ्यांना ताईंकडनं बक्षीस. येस. भाऊजी तुम्ही बसा भाऊजी,
तुम्ही
ओळख जुनी तुमची धरून मनी, ओळख जुनी तुमची धरून मनी.
तुम्ही तुमची धरून मनी काय करू सांगा मी कारजी.
मी आहे
बस भाऊजी, बस भाऊजी.
तुम्हा बघून डावा डोळा
झाकला,
तुम्हा बघून डावा डोळा झाकला.
झाकला. मर्दाला
या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी,
कशी मी राखू तुमची
मारजी बसा भाऊजी, बसा भाऊजी. बिचारी असं वाटायला लागलं की लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला का नाही, भरला का नाही, भरला का नाहीच करायला लागली होती. हा नाही का भरला? अरे बक्षीस घेऊन जावा की. किती जणी?